नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की 29 आणि 30 तारखेला 5 लाखाचं खूप मोठं असं मैदान पडलं आहे. हे मैदानाचं स्वरूप असं आहे की 29 तारखेला एक दुसा आणि एक बैल, तर 30 तारखेला एक आदत आणि एक बैल असा मैदान होणार आहे. तर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा कोण हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनीच आज पाहिलं असेल की बकासूर आज महाडमध्ये आलेला आहे. तर ती महाडमधली व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनल अपलोड केली आहे. तुफान असे प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे बकासूरला पाहण्यासाठी. खूप सारे प्रेक्षक बकासूरला पाहण्यासाठी महाड नगरीमध्ये आले होते. मित्रांनो, बकासूर आलेला आणि आता तो संध्याकाळी रवानाही झाला महाडमधून. तर महाड 29 तारखेला बकासूर पळणार आहे. 30ला आदतचं मैदान आहे आणि 29ला दुसऱ्याचं मैदान आहे. तर बकासूर हा दुसऱ्याच्या मैदानामध्ये पळणार आहे. तर दुसऱ्याचं मैदान म्हणजे बकासूरचा नक्की पायरा कोण? तर बकासूरचा पायरा आहे दादा सरकार यांचा वेगाचा बादशाह दुसा किंग सर्जा. हाच तो सर्जा ज्याने श्रीनाथ केसरीमध्ये बकासूरच्या सोबत ट्रॅक्टरचा मान मिळवला. सुंदर अशी गाडी पळाली. फायनलला पब्लिकने तास क्रमांक 1 होतं, तरीसुद्धा 4 नंबरची मानकरी झाली, ट्रॅक्टरची मानकरी झाली. ही जोड पुन्हा एकदा सज्ज झाले 5 लाखाच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, हाच होता बकासूरचा पायरा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन.